नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी Vlogमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा आणि आरोग्यदायी जावो हीच गजानन चरणी प्रार्थना. आणि आता मी व्हिडिओला सुरुवात करत आहे. तर उद्या आहे तीस एप्रिल म्हणजेच दिवस बुधवार आणि उद्या आहे अक्षय तृतीया. तर या दिवशी काय करायचे आणि काय नाही ते मी सांगणार आहे, कारण उद्या अक्षय तृतीया असल्यामुळे कोणतेही आपण या दिवशी कोणतेही केलेले काम हे अक्षय होणार आहे, म्हणजेच वाढणार आहे. आणि हा मुहूर्त साडेतीन मुहूर्तापैकी एक असतो. त्यामुळे या दिवशी कोणी गाडीची खरेदी करतात, कोणी घराची सोनं खरेदी करतात, कोणी कोणत्याही वस्तूची खरेदी करतात, कारण हा योग हा चांगला असतो. आणि या दिवशी केलेले कार्य हे अक्षय होणार असतेच, म्हणजे वाढणार होते. अक्षय होणे म्हणजे काय? वाढणार. तर आपण सोनेच खरेदी केलं पाहिजे असं काही नाही, कारण सगळेच जण काही सोने हे खरेदी करू शकत नाही. तर त्यासाठी तो आपण काय काय सेवा करायची आणि काय नाही. तर सोने खरेदी केलं तर आपल्याला बाराही महिने मग आपण ते खरेदी करू शकणार आहोत का? नाही. तर त्यासाठी आपण पूजा अर्चा जरी केली देवांची, मंत्रजप, पठण, पारायण इत्यादी जरी आपण सेवा केल्या तरी त्या आपण पासून मिळणारे जे फळ आहे ते पण अक्षयच होणार आहे, म्हणजे ते वारंवार आपण करणार आहोत. पूजा करणे म्हणजे काय, तर मनाला शांती मिळते, समाधान मिळते. मंत्रजप केल्याने, पठण केल्याने, पारायण केल्याने आपल्या मनाला शांती मिळते आणि घरात घरातील हे वातावरण प्रसन्न राहते. आणि सोने खरेदी करून काय करतो आपण, ते लॉकरमध्येच राहते. शेवटी काही आपण रोज घालू पण शकत नाही आणि काही नाही. तर सोने म्हणून सोनेच खरेदी केलं पाहिजे असं काही नाही. तर तुम्ही या दिवशी कोणतेही काम करू शकता, दानधर्म करू शकता, पितरांची सेवा करू शकता. तुम्हाला ज्या पद्धतीने करायची आहे त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. आणि आता ही झाली आपल्या सेवेचा प्रश्न. आणि आपण या दिवशी पूजेमध्ये काय करायचं, तर याच दिवशी द्रौपदीला पण अक्षयपात्र मिळाले म्हणतात म्हणतात म्हणून या दिवशी अक्षयपात्राची पण पूजा केल्या जाते. तर अक्षयपात्राची पूजा ही कशी करायची, तर त्यासाठी तांब्याचा कलश किंवा मातीचा कलश आणायचा बाजारातून. आणि आता प्रत्येकाची पूजा करण्याची विधी ही वेगवेगळी आहे, परंतु मी अगदी साधी आणि सरळ सोपी सांगणार आहे. तर त्यासाठी तांब्याचा लोटा किंवा मातीचा कलश मार्केटमधून आणायचा. छोटा असेल किंवा मोठा असेल तरी चालते, किंवा तुमच्या घरी जुना असेल मातीचा कलश तरी तो पण चालतो. असं नाही की नवीनच आणला पाहिजे. आणि त्यामध्ये मग काय करायचं, पिवळं पिवळ्या कलरचा एखादा कापड घ्यायचा आणि तो त्या भांड्यामध्ये किंवा कलशमध्ये टाकायचं. आणि त्या कलशामध्ये मग आपल्या इच्छेनुसार तुम्हाला पन्नास रुपये टाकायचे, पाचशे रुपये टाकायचे की दहा अकरा हजार किंवा एकवीस हजार, तुम्ही कितीही रुपये त्यामध्ये टाकू शकता. आणि मग पिवळा कपडा टाकल्यानंतर म्हणजे फक्त त्याच आकाराचा टाकायचा, फक्त थोडा अंदर टाकायचा आणि थोडा फक्त बाहेर निघाला पाहिजे एवढाच कपडा टाकायचा. आणि त्यानंतर त्यामध्ये मग आपल्या इच्छेप्रमाणे जेवढे पैसे आपल्याला टाकायचे तेवढे त्या पात्रामध्ये टाकायचे आणि नंतर त्या पात कलशाची मग पूजा करायची आणि तो कलश मग आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचा किंवा आपला एखादा व्यापार असेल तर त्या व्यापारी आपण ज्या दुकानामध्ये बसतो त्या गल्ल्यामध्ये ठेवायचा किंवा मग घरच्या तिजोरीमध्ये तुम्ही ठेवला तरी चालेल. आणि ही पूजा फक्त बा दुपारी बारा वाजल्यानंतर बारा वाजेपासून तर एक वाजेपर्यंतच तुम्ही ही पूजा करू शकता. तर याने काय होणार आहे तर तुमच्या धनधान्यामध्ये वाढ होणार आहे आणि महालक्ष्मी प्रसन्न होऊन तुम्हाला कोणत्याही वस्तूची कमी पडणार नाही. ही झाली पहिली पूजा. आणि दुसरी पूजा अशी आहे की एखादं भांडं घ्यायचं, पितळेचं असो किंवा तांब्याचं, त्यामध्ये मीठ भरायचं, कारण महालक्ष्मीला खडे मीठ हे जास्त आवडीचं आहे महालक्ष्मी मातेचं. त्यामुळे एका भांड्यामध्ये खडे मीठ भरायचं आणि त्यावर हळदीचे जे हळकंड असते ते ठेवायचे आणि त्यानंतर त्यावर मग एखादी सोन्याची वस्तू ठेवायची. असं नाही की नवीनच आणली पाहिजे मार्केटमधून त्याची पूजा केली पाहिजे, तसं नाही. आपल्या घरी जे जुनी वस्तू असेल, सोन्याची असो किंवा चांदीची असो, ती ठेवायची आणि नंतर मग त्या पात्राची पूजा करायची आणि ते पात्र देवासमोर अगदी आपण त्याची पूजा करू शकतो. आणि पहिले जो कलश सांगितला आहे त्याची पण देवासमोरच पूजा करायची. नंतर मग धूप दीप दाखवायचा आणि ते पण पात्र उचलून घ्यायचं. अशा प्रकारे मी हे दोन पद्धत सांगितली आहे पूजेची, तर नक्कीच तुम्हाला आवडेल, कारण या दिवशी केलेल्या पूजेचं फळ हे अनंत पटीने वाढून मिळते. म्हणून हे या दोन पद्धती मी सांगितल्या आहे. तर तुम्हाला कोणत्या पद्धतीने करायची आहे पूजा ते तुम्ही ठरवा आणि एक एका तरी पद्धतीने करून पहा. आणि असो, इथेच मी माझ्या व्हिडिओचा एंड करताय आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.